वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुल तालुक्यातील नांदगाव येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मुल तालुका अंतर्गत येत असलेल्या नांदगाव बसस्थानकावर ऑटो चालक मालक वेल्फेअर असोसिएशन तसेच व्यापारी संघटना नांदगाव यांच्या सौजन्याने दिनांक 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हनुमान मंदिरात बजरंगबली हनुमानजी यांचे पूजन करून आशीर्वाद घेण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करून भक्तजन, प्रवासी व इतर समस्त जनतेला महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम हा दरवर्षी घेण्यात येऊन ही परंपरा कायम ठेवण्यात येईल असे सांगण्यात आले होते. यावेळी ऑटो चालक मालक वेल्फेअर असोसिएशन संघटनेचे अध्यक्ष सारंग पेदापलीवार, उपाध्यक्ष गंगाधर वाटीघरे, सचिव राकेश पाल, सहसचिव कालिदास वाळके, कोषाध्यक्ष श्याम वाकुडकर तसेच संघटनेचे सदस्य म्हणून राजू पवार, भूषण पोटे, महेश तेलंग, राजू वाकुडकर, प्रमोद आलेवार, दिवाकर झरकर, मनोज मेश्राम, पंकज फाले, बाळा पोरेडीवार, विनोद कोरेकर, संदीप भंडारे, भावेश कमलापुरीवार, सुरेश राऊत, सनम बोरेम, बालाजी लोडेलीवार, बालू चिलके, विनोद गुंजनवार, प्रतिम पोहणकर, आशिष कलगाटीवार, अजय सातक. त्याचप्रमाणे व्यापारी संघटनेमध्ये मातोश्री collection, Naralawar medical, Ganesh electronics, Sangram mobile shop, Lakshmi Narlawar medical, Ganesh electronics, Sangram mobile shop, Mahalakshmi automobiles, Amol auto centre, Sai कृषी केंद्र, तनिष्क इलेक्ट्रिकल इत्यादींनी मोलाचे सहकार्य करून कार्यक्रम यशस्वीरित्या घडवून पार पाडण्यात आला. या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.